महायुती सरकारने शिंदे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गणपतीच्या वेळी आनंदाचा शिधा म्हणून लोकांना शिधा देण्यात आला शंभर रुपयामध्ये आणि आज शिंदे फडणवीस सरकारने त्यावेळी लोकांकडनं हिंदूंचे सण आहेत म्हणून आम्ही आनंदाचा शिधा देतो म्हणून सांगितलं लोकांना मदत करतो म्हणून सांगितली आणि आज आमच्यासारख्या सर्व हिंदूंचे आज सण असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आनंदाचा शिधा आज मात्र गणेशोत्सवाच्या कालावधीकडे देण्यात आला नाही याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो एकीकडे आनंदाचा शिदा आनंदीचं नाव असल्यामुळे दि यावेळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलं नाही की निवडणुकीमध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे दिलं नाही की फक्त निवडणुकीप्रतेच हिंदू लागतात हिंदूंचे सण आठवतात म्हणून दिला नाही याचा सवाल राज्य सरकारने द्यावा आणि त्याचबरोबर सर्व आम्ही हिंदू समाजाच्या वतीने आनंदाच्या शिधा गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीवर दिला आणि ह्या वर्षी दिला नाही त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो